नाही का?
सरक सरक ना.
एक मिनिट जाऊन अरे मला काम.
बोल.
हो.
कोण आहे?
तो टाकून
कॅप्टन कोण आहे?
हे दोन खाली करा ना.
बोलिए.
साहेब, आज महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी पुन्हा एकदा आज कोर्टात गेले आहेत, हिअरिंग होतं, कसं बघता आपण उद्या?
काय करतो एवढा वेळ काय करतो?
हे बघा, हे थोडं थोडं नाही, बरंच चुकीचं चाललेलं आहे तुम्ही जे दाखवताय.
थांबलो तर रेकॉर्डिंग दाखवायचं.
अशी काय परिस्थिती असेल तर ती समीर भाऊ तिकडे बसलेले आहे, मी इथे बसलेलो, आम्ही आज तिकडे गेलो असतो ना ताबडतोब. अहो, त्या महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून जे आहे आम्हाला क्लीन चिट मिळालेलं आहे. फक्त आमच्यातला एक जे सेक्रेटरी जे आहे देशपांडे नावाचे, त्यांची केस मागे राहिली होती. त्यांच्याबद्दलची ती केस आहे, आमच्याबद्दलची केस आम्ही इथे कशाला आलो असतो, ताबडतोब गेलो असतो ना.
अंजली दमानिया तुमचं नाव घेऊनच याच्यामध्ये आरोप
ते आता कोणाच्या तोंड बंद करू शकत नाही. पुढे
साहेब, नाशिक आणि काही मतदारसंघांवरती आज निर्णय कोर्टाने जे होण्याची शक्यता.
साहेब, धाराशिव आणि नाशिक बाबत आज घोषणा होणार आहे, तुमच्या देखील नावाची घोषणा येईल अशी चर्चा.
मला काय माहिती, घोषणा झाल्यानंतर भेटू परत आपण.
पुण्यातील महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे 8वी पास आहे अशी ट्रोल केलं जातं.
कोण
मविचा जे उमेदवार आहे 8वी पास आहे, धंगेकर,
रवींद्र धंगेकर हे जे उमेदवार आहे ते 8वी पास आहे अशी ट्रोलिंग होतंय.
त्यांना ट्रोल केलं जातोय.
एकूणच राजकारणामध्ये अशा स्वरूपाचं शिक्षणावरनं मुद्दा चर्चेत येतो.
रोलिंग करण्याची काही गरज नाही. ठीक आहे, एकदा तुम्ही बोलला तर ठीक आहे काय, परंतु राजकारणात आपण पाहिलेलं आहे की त्यांचं शिक्षण अतिशय कमी आहे. वसंतदादा पाटील काय तसे काय फार, पण अनेक पोस्ट ग्रॅज्युएट लोकांपेक्षा जे आहे त्यांनी क्रांती घडवून आणली या महाराष्ट्रामध्ये. आज हे जे इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजेस जे वाढलेले आहेत ना, खाजगी संस्थांचे वगैरे, तर आता मला आठवतं तिकडे खाली साऊथ इंडियामध्ये, दक्षिण भारतात जायचे लोक, मणिपाल, तिकडे डॉक्टर बनायला जायचे, बेळगावला डॉक्टर बनायला जायचे आपले लोक. आज ती परिस्थिती नाही, आज सगळीकडून आपल्याकडे लोक येतात. ही क्रांती जी आहे आणि काय म्हणतात तुमचं ते सहकार्याच्या बाबतीमध्ये सुद्धा वसंतदादांनी काम केलं, तो प्रश्न नाही. काम किती प्रेमानं मजबूतीनं मनुष्य करतो आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. बाकी त्यांना पोस्ट ग्रॅज्युएशन पण होतात, डबल टिबल फॉरेन रिटर्न पण असतात आणि फेल होतात, त्याला काय करायचं.
ठीक आहे, धन्यवाद.
साहेब, काल भाजपची एक मिटिंग झाली नाशिकमध्ये, त्याला गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील सारखे मंत्री सुद्धा होते. या दोन्ही मंत्र्यांनी पुन्हा एकदा नाशिकच्या जागेवरती दावा केलेला आहे. त्यामुळे नाशिक संदर्भातच महायुतीचे काही जो पेच आहे तो कुठेतरी अडलेला आहे असं वाटतंय.
हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, शिंदे गटाचे गोडसे साहेब ते प्रयत्न करतात, आता ते सिटिंग MP आहेत, प्रयत्न करणं चूक अजिबात चूक नाही. भाजपचे जे आहेत 100वर नगरसेवक आहेत, ते आमदार आहेत, प्रयत्न करणं अजिबात चूक नाही, त्याचं मला अजिबात दुःख सुद्धा नाही. फक्त एवढंच सांगतो, ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचं काम आम्ही सगळे मिळून झटून करू. संपलं.
साहेब, नाना पटोले.
साहेब, तुमच्या नावाची घोषणा झाली तर महायुती म्हणजे शिवसेना असेल काय करतील वाटतंय मला.
जर तर प्रश्नाला मी कधी उत्तर देत नाही ना, झाली तर तुम्हाला बोलेन परत.
साहेब, नाना पटोले यांचा भाजपाच्या काही नेत्यांशी छुपा संबंध आहे असं टीका प्रकाश आंबेडकरांनी केली.
मला काही कल्पना नाही, तर मी आपलं नाशिक येवला तुमच्याबरोबर असतो जास्त, त्याच्यामुळे तिथे काय चालवणार आहे.
साहेब, वंचितनी काल उमेदवारी यादी त्यांची जाहीर केली.
आता आमच्याकडे एवढा चाललंय माझं काम, म्हणजे पडलेले रेग्युलर मिटिंग असतं ना, रेग्युलर व्हिजिट साठी जातात. हा
येवल्यातले नागरिक प्रेमापोटी असं म्हणतात की भुजबळ साहेबांनी येवला सोडून नाशिक लोकसभा लढू नये, आम्हाला पोरकं करू नये.
बरं ठीक आहे, पुढे काय विषयच आहे ना, कुठे गेलो तरी येवल्या आणि मी आमचं प्रेम एकमेकांना कधीच कमी होणार नाही आणि कामामध्ये सुद्धा कसूर होणार नाही कुठे.
दिल्लीतून प्रयत्न करणार येवल्यासाठी दिल्लीतून प्रयत्न करणार.
अरे बाबा, अरे तिकीट तर मिळू दे, मग दिल्ली. काय आता सध्या गल्लीतच आहे आपण, त्या गल्लीच्या गोष्टी बोलू,
साहेब, मोदींचा एक दौरा 25 कोटीचा होतो, जनतेचे पैसे तो भाजपा प्रचार करत आहे.
मला काही कल्पना नाही. आता ठीक आहे, एका आता निवडणुका आलेल्या आहेत, कोण काय आरोप करेल त्याच्यात काहीही सांगता येईल. बाकी राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, असे महत्त्वाचे व्यक्ती असतात, त्यांच्या जाण्या येण्याचा विमानाचा वगैरे हा खर्च तो इतरांपेक्षा जास्त असतो ना, प्रत्यक्षात वगैरे. आता त्याच्यावर कोण तुम्ही टीका करायला लागलं तर कसं होईल?
साहेब, काल वंचितने त्यांची उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. ज्या जागांवर काँग्रेस किंवा ठाकरे गटाचा दावा होता तिथे देखील त्यांनी काही ठिकाणी उमेदवार दिले.
लोकशाही आहे, कोणी कुठे उभा राहू शकतो, पक्षाचे उभा राहतो, मला त्याची काही कल्पना नाही,
साहेब, अंजली दमानिया यांनी तुमचं नाव घेतलं, जरांगे तुमचं नाव घेतलं, म्हणजे भुजबळांचं नाव घेतल्याशिवाय समोरचे म्हणजे मोठे होत नाही असं म्हणतात.
मला काही कल्पना नाही. तो प्रश्न त्यांच्यासाठी आहे ना, माझ्यासाठी नाही. धन्यवाद.
वाय.
चल, चल, थांबा, थांबा, चल.